नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा सर्वांचं नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेटमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर येणाऱ्या गुरुवार दिनांक तीस दहा दोन हजार पंचवीस रोजी म्हणजेच मित्रांनो तीस तारखेला एक ओपन जंगी मैदान संपन्न होणार आहे. म्हणजेच मित्रांनो महाराष्ट्रातील पहिलेच बिना प्रवेश फी मित्रांनो ह्या मैदानामध्ये अस असणार आहे. एक पण रुपया ह्या मैदानामध्ये मित्रांनो प्रवेश फी घेणार नाही आहेत आणि ओपनचं मित्रांनो जंगी मैदान संपन्न होणार आहे. त्याच्यामुळे ह्या मैदानामध्ये आपला सर्व नंदी ह्या मैदानामध्ये दिसणार आहेत. आणि मित्रांनो आहे ना ह्या मैदानाची नोंद मात्र खूप होणार आहे, कारण की एक रुपया पण प्रवेश फी घेणार नाहीत. त्यामुळं खूप मित्रांनो बैलगाडी मा मालक आहेत त्यांचे नंदी मित्रांनो घेऊन ह्या मैदानामध्ये उपस्थित राहणार आहेत. आणि प्रथम क्रमांकाचं बक्षीस पण चांगलंच आहे, एक लाख रुपये, परत एकाहत्तर हजार, एकावन्न हजार, एक्केचाळीस हजार, एकतीस हजार, एकवीस हजार, अकरा हजार आणि दहा हजार आणि दहा हजार आणि दहा हजार असं मित्रांनो बक्षिसाचं स्वरूप आहे. आणि एक रुपया आपण प्रवेश फी घेणार नाही आहेत. आणि त्याच्या मानाने मित्रांनो प तुम्ही बघू शकता बक्षीस पण चांगलंच आहे. आणि क्वार्टर फायनल पण ह्या मैदानामध्ये असणार आहेत. असे चांगले चांगले मित्रांनो प्रथम क्रमांकाचं बक्षीस आहे. क्वार्टर फायनलला पन्नास मित्रांनो पाच हजार रुपये, चा चार हजार रुपये, तीन हजार रुपये आणि दोन हजार रुपये, दोन हजार, दोन हजार असं बक्षिसाचं मित्रांनो स्वरूप आहे. त्यामुळे ह्या मैदानामध्ये आपल्या सर्व टॉपचे टॉपचे नंदी दिसणार आहेत. आणि तसेच मित्रांनो सर्व नंदी मित्रांनो आपल्याला ह्या मैदानामध्ये दिसणार आहेत. त्याच्यामुळे आता आतुरता असताना कोणता नंदी कोणाबरोबर पळेल तर तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, विसरू नका, जेणेकरून तुम्हाला कळेल की नाही कोणता नंदी कोणाबरोबर पळेल. हे संभावित पैरे आहेत मित्रांनो, संभावित तुम्हाला सांगतोय की अशी आपल्याला असं वाटतंय की ह्याच्याबरोबर पळेल. तुम्हाला नक्कीच कमेंट करून सांगा तुम्हाला काय वाटतंय ह्या नंदीपैकी कोणता नंदी पळेल, ते नक्कीच मला कमेंट करून सांगा. तर व्हिडिओला टाईम नाही घेता आपण सांगायला सुरू करूया. तर चला मित्रांनो, तर पहिलंच असणार आहे ती म्हणजेच मित्रांनो पिस्टन बावीस अकरा आणि त्याच्याबरोबर कोण पळेल. पिस्टनची काल मित्रांनो तुम्हाला माहिती आहेच कालच्या मैदानामध्ये हार झाली सेमीला, पण काही नाही पिस्टन पण मित्रांनो चांगलाच पळतोय. आणि नक्कीच कोणाबरोबर पळेल पिस्टन बावीस अकरा आणि कॉकटेल, हे कॉकटेल उर्फ सुंदर ह्याच्यावर आपल्याला पाहायची शक्यता मित्रांनो आहे. आणि एक टॉपचाच पैरा आहे पिस्टन बावीस अकरा आणि कॉकटेल ही एक जोडी मित्रांनो आपल्याला पळताना दिसेल. तसेच मित्रांनो दोन नंबरचा असणार आहे रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी, मोठ्या मैदानामधला मोठा वाजताच तुम्हाला माहिती आहेच रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशीने कोणाबरोबर पळेल. आणि त्याच्याबरोबर पळणार म्हणजेच आपला लाख मित्रांनो कोणाबरोबर पळेल रायफल आणि बावधनकरांचा लक्ष्या आणि मित्रांनो रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी ही एक जोडी मित्रांनो टॉपचीच आपल्याला पळताना दिसली या मैदानामध्ये, कारण की टॉपचं स्पीड दोन्ही पण नंदीला आहे तुम्हाला माहिती आहेच आणि दोघांची फिटनेस पण तुम्हाला माहिती आहेच काय आहे, ते टॉपच आहे. त्यामुळे ही मित्रांनो एक टॉपची जोडी आपल्याला पळताना दिसेल. तसेच मित्रांनो तीन नंबरचं असणार आहे ते म्हणजेच गेल्या मैदानामध्येच गुलालाचा मानकरी ठरलेला तुम्हाला माहिती आहे शेवाई आबांचा पाखऱ्या आणि त्याच्याबरोबर पैल घोटकरांचा छोटा सर्जा, प्रेक्षकांनी नाव पाडलेलं रॉकेट, ही एक टॉपची जोडी मित्रांनो आपल्याला पैत्याने दिसेल. आणि एक टॉपचा पायर असणार आहे मित्रांनो ही एक. तसेच असणार आहे तर चार नंबरचा हिंद केसरी रायना उत्तम शेठ गवळी आणि किरण अप्पा यांचा रायना हिंद केसरी रायना तुम्हाला माहिती आहेच. आणि रायना पण आता सध्या चालू सीझनमध्ये टॉपमध्येच पळतोय रायना. आणि मित्रांनो त्याबरोबर पळेल सुंदर बॉस, तुम्हाला माहिती आहे सुंदर बॉस पण काय पळतोय तो. आणि रायना आणि सुंदर बॉस एक टॉपचा पायरा आहे, आपले टॉपचा पायरा मित्रांनो दिसेल. तसेच आज असणार आहे पाचवा मित्रांनो चिमण्या, तुम्हाला माहिती आहेच काय पळतोय तो चिमण्या मित्रांनो, अमित शेठ भाडे यांचा चिमण्या. आणि कुणा पळ पळेल तर मित्रांनो वादळ घरचा साज आपल्याला पळताना दिसेल, टॉपमध्येच पळतो तुम्हाला माहिती आहेच. ही जोडी तेव्हा तेव्हा पाहिली ना तेव्हा तेव्हा मात्र या जोडीने एकच नंबर केला तुम्हाला माहिती आहेच. आणि ह्या जोडीला टॉपचं स्पीड लागतंय, त्याच्यामुळं ह्या मैदानामध्ये मात्र आपल्याला मित्रांनो घरचा साज पळताना दिसेल आणि टॉपचंच मित्रांनो स्पीड लागते ह्या दोन्ही पण नंदींना. त्यामुळे ही जोडी मित्रांनो आपल्याला पळताना दिसेल, चिमण्या आणि वादळ घरचा साज आपल्याला पळताना दिसेल. आता असणार आहे सहावा म्हणजेच आपल्या सर्वांचा लाडका अखंड महाराष्ट्राचा लाडका बाराव्या हिंद केसरी झाला बकासूर. गेल्या मैदानामध्ये तुम्हाला माहितीच आपल्या बकासूरची मित्रांनो गटाला हार झाली, पण ह्या मैदानामध्ये आपला बकासूर मित्रांनो जोरदार कमबॅक करणार. नक्की कुणापर पळेल ही जोडी मित्रांनो पळेल तेव्हा तेव्हा ही जोडी पळाली तेव्हा तेव्हा ह्या जोडीने एकच नंबर केला आहे, ती म्हणजेच कारुंडीकरांची आणबान शान कारुंडीकरांचा चिक्या आणि मित्रांनो बकासूर ही एक टॉपची जोडी. ही तर जोडी पाहिली ह्या मैदानामध्ये तर नक्कीच एक नंबर ही जोडी करणारच, कारण की ह्या जोडीला मित्रांनो टॉपचं स्पीड लागतं, तुम्हाला माहितीच काय स्पीड आहे ह्या जोडीला. तेव्हा मित्रांनो ही एक जोडी आपल्याला पैत्याने दिसेल. आता असणार आहे सातवा वेगाचा शेवट सर्जा, तुम्हाला माहिती आहेच वेगाचा शेवट सर्जा आणि टॉपमध्येच पळत असतो, तुम्हाला माहिती आहे वेगाचा शेवट सर्जा. आता सर्जाने कोणाबरोबर पळेल तीच वाटेगावकरांचा बादल. ह्या दोन्ही नंदीला मित्रांनो इतकं स्पीड लागतं तुम्हाला माहिती आहे काय पळते ती सर्जाला आणि बादलला काय स्पीड लागते. तेव्हा मित्रांनो ही एक टॉपचाच पैरा असणार, ही एक जोडी मित्रांनो खूप शक्यता आहे पळायची. ही जोडी पळाली तर मात्र काय करेल ही जोडी काय अंदाज मला लावू शकत नाही, तर नक्कीच ही जोडी मित्रांनो पळाली तर नक्कीच चांगलं स्पीड ह्या जोडीला लागेल. ही एक टॉपचा पायरा असणार आहे मित्रांनो. आता असणार आहे म्हणजेच आठवा पायरा मित्रांनो. मित्रांनो घरणिकीकरांचा राजा, चटणी भाकरीवरचा राजा तुम्हाला माहिती आहे घरणिकीकरांचा राजा. आणि ही जोडी मित्रांनो आपल्याला पळायची दाट शक्यता आहे, म्हणजे अपशिंगेचा मित्रांनो तुम्हाला शनी शिंगणापूर, शनी शिंगणापूरकरांचा चित्र्या तुम्हाला माहिती आहे ह्या जोडीला काय स्पीड लागते मित्रांनो. तेव्हा तेव्हा पाली चांगलं स्पीड लागलं याला तुम्हाला माहिती आहे. त्यामुळे मित्रांनो ही एक टॉपची जोडी आपल्याला पैत्याने दिसेल, घरणिकीचा राजा आणि शनी शिंगणापूरकरांचा चित्र्या ही एक टॉपची जोडी मित्रांनो आपल्याला पैत्याने दिसेल आणि टॉपचं स्पीड मात्र ह्या जोडीला लागेल. आता असणार आहे ती म्हणजेच मित्रांनो नववा साखरवाडीकरांचा बावऱ्या, तुम्हाला माहितीच बावऱ्या मित्रांनो काय पळतोय ते टॉपमध्येच. आणि त्याबरोबर पळेल ती म्हणजेच हरण्या मित्रांनो तेहतीस एकतीस ही मित्रांनो जोडी पळेल, कारण की या जोडीला पण मित्रांनो टॉपचं स्पीड लागते. ही जोडी पाहिली ना तेव्हा या जोडीने गुलालच घेतला आहे, त्यामुळे ही जोडी मित्रांनो आपल्याला पळताना दिसेल बावऱ्या आणि हरण्या ही एक मित्रांनो टॉपची जोडी असणार आहे.
आता दहावा असणार आहे ती म्हणजेच मित्रांनो मिलिंद शेट यांचा भुंगा डॉन. तुम्हाला माहिती आहे भुंगा डॉन काय पळतो तो भुंगा डॉन आणि मित्रांनो छोटा पाकिट बडा धमाका असा मेहरबान. तुम्हाला माहिती आहेच काय स्पीड आहे मेहरबानला. ही जोडी तेव्हा तेव्हा पाहिली, ह्या जोडीने मित्रांनो काय केलं तुम्हाला माहितीच आहे. बिनजोडीमध्ये पण टॉपमध्येच पळती जोडी, त्याच्यामुळे भुंगा आणि मेहरबान ही एक टॉप जोडी आपल्याला पैतानी दिसेल. आता असणार आहे ते म्हणजेच मित्रांनो अकराव्या अकरावा म्हणजेच उर्मिलता यांचा अर्जुन आणि त्याबरोबर पैतानी दिसेल घरचा साज म्हणजेच मित्रांनो कंदूरचा राजा. तुला माहितीच ह्या जोडीला मित्रांनो टॉपचं स्पीड लागते घरच्या आणि ही जोडी तेव्हा तेव्हा पाहिली तेव्हा तेव्हा ह्या जोडीने एकच नंबर केला तुम्हाला माहितीच. त्यामुळे ही एक जोडी मित्रांनो आपल्याला पैत्याने दिसेल, कारण की कालच्याच मैदानामध्ये तुम्हाला माहिती आहेच अर्जुननी एक नंबर केला आहे, अर्जुननी सर्जेनी. त्यामुळे ही जोडी मित्रांनो आपल्याला पैत्याने दिसेल, कारण की अर्जुन पण टॉपमध्येच पळतोय. अर्जुन आणि राजा ही एक टॉप जोडी मित्रांनो आपल्याला पैत्याने दिसेल. आता असणार आहे बारावा शेवटचा मित्रांनो विठ्ठल नानांचा तेजाभाई. तुम्हाला माहिती आहे गेल्या मैदानामध्येच तेजाने मित्रांनो काय पाहिला आणि एक नंबरच केला होता तेजाने. हा जवळजवळ पंधरा वीस दिवसातनं मैदानामध्ये आला आणि मैदानामध्ये मित्रांनो एकच नंबर केला तेजाभाईनी. त्यामुळे ह्या मित्रांनो आपल्याला कोणाबरोबर पळताना दिसेल तर मित्रांनो आताचीच विठ्ठल नानांची नवीन खरेदी तुम्हाला माहिती आहे चित्तर मित्रांनो ही आणि आपल्याला तेजाबाई घरचा साज आपल्याला ह्या मैदानामध्ये पायथ्याने दिसेल. ह्या टॉपचं स्पीड मात्र ह्या जोडू लागते. तुम्हाला बघितलं असेल गेल्या मैदानामध्ये पाहिली आणि पब्लिक पब्लिकने पण मित्रांनो इतकी स्पीड लागते ह्या गाडीला काही तोडच नाही आणि मात्र हीच घरचीच गाडी आपल्याला पैठणी दिसेल. तर मित्रांनो आजची एवढीच व्हिडिओ होती की नक्की कोणता नंदी कोणाबरोबर पळेल तुम्हाला सांगितलं. व्हिडिओ आवडले असेल तर नक्कीच आपल्या चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कारण की अशाच नवीन नवीन अपडेट तुमच्यापर्यंत मी घेऊन येत असतो. तर चला मित्रांनो, जय महाराष्ट्र, जय शिवराय.